आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. रायगड येथील श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची प्रतिकृती असलेल्या मराठवाड्यातील दुसरे स्मारक मौजे म्हसला, तालुका गंगाखेड येथे शिवराज्याभिषेक सोहळा दिनांक 6 जून शुक्रवार रोजी शिवाजी महाराज चौक, मसला या ठिकाणी मोठ्या थाटामाटात व उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मसला नगरीच्या सरपंच सौ रेणुकाताई काशीनाथराव शिंदे व काशीनाथराव सोपानराव शिंदे यांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराजांची महापूजा व आरती करण्यात आली. या कार्यक्रमासाठी वैजनाथराव शिंदे, शिवाजीराव शिंदे, बालासाहेब शिंदे, आप्पासाहेब कदम, मारुतराव अण्णा, नामदेवराव शिंदे, छत्रपती शिंदे, शेषेराव म्हस्के, विलास म्हस्के, अंकुश शिंदे, संजय शिंदे, हनुमान शिंदे, संतोष शिंदे, माधव शिंदे तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक व शिवप्रेमी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राम शिंदे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.